नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्ह मध्ये मुख्य संपादक विजय वाघमारे आपले स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्रातल्या एकमेव अशा शहरामध्ये आलेलो आहे की राष्ट्रीय लेवलच्या पक्षाचं चिन्ह राष्ट्रीय लेवलच्या पक्षाचं चिन्ह नाकारून ह्या ठिकाण ह्या ठिकाणामध्ये अंबाजोगाईमध्ये उमेदवारी हे आपल्या चिन्हावर ह्या ठिकाणी लढवली जात आहे. त्याच पद्धतीनं अजून दुसरा एक पॉइंट या नगरपालिकाचा आहे की स्वतः स्वतः अंबाजोगाईतल्या नागरिकांनी, जनतेने स्वतःचा उमेदवार असा दिलेला आहे की त्याच्या त्याला स्वतः खर्च त्यांच्या खिशातून देऊन तो उमेदवार आज महा सॉरी नगरपालिकामध्ये पाठवण्यासाठी अं अंबाजोगाईची जनता उत्सुक आहे. असं त्या उमेदवारामध्ये अंबाजोगाईतल्या नागरिकांनी काय पाहिलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण त्या उमेदवाराची मुलाखत घेणार आहे. एक होतकरू तडफदार तरुण नेतृत्व अंबाजोगाईकरांना नगरपालिकामध्ये का पाठवायचं आहे ते आपण सविस्तर ऐकून घेण्याचा त्यांच्याकडनं प्रयत्न तर करणारच आहे. आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत प्रचारा प्रचार थांबणार आहे संध्याकाळी दहा पर्यंत आणि नंतर उद्याच्याला मतदान होणार आहे. पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. ज्या पद्धतीनं तुम्ही ह्या ठिकाणी निवडणूक लढवताय, जनतेनं तुम्हाला उभा केलंय, काही आमच्या पत्रकार बांधवांनी सांगितलेलं आहे, स्तुती केलेली आहे, असं तुम्ही काय काम केलेलं आहे की आमच्या पत्रकारांना सुद्धा, अंबाजोगाईच्या पत्रकारांना सुद्धा आणि जनतेला सुद्धा की तुम्ही नगर अंबाजोगाईच्या नगरपालिकात जावं, जाण्यासाठी तुम्हाला जे काही खर्च आहे ते खर्च सुद्धा अंबाजोगाईतल्या नागरिकांनी केलेला आहे. असं तुमचं काय काम आहे की तुम्हाला एवढं लोकांनी पत्रकारांसहित मदत केलेली आहे? नाव पहिले.
नमस्कार, मी कॉम्रेड जगन्नाथ श्री हरी पाटोळे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा प्रभाग क्रमांक चौदा मधून उमेदवारी लढत आहे. तर खरं कारण तर असं आहे की मी स्वतः स्थानिकचा एका कामगारांचा मुलगा आहे.
आणि दुसरी बाजू म्हटलं तर मी सतत तिथं जे काही चुकीचे कामं होत होते किंवा एखादं बजेट आलं ते चुकीच्या ठिकाणी वापरलं गेलं, मी तिथं विरोध करायचो. मला बरेच जण म्हणायचे की अरे ते लय मोठे दांडगे माणसं आहेत, त्यांचा का विरोध करतो? मी म्हणलो नाही, ही आपल्या वस्तीसाठी आपण कुणीतरी तिथं लढलं पाहिजे. ती भावना घेऊन मी सतत लढायचो. मी प्रत्येकासोबत राहायचो, कुणाच्या अडीअडचणीत त्याच्यासोबत राहायचं. आणि विशेष म्हणजे सगळं करताना मी कुठं असं माझं नाव हो कुठं माझी कुठं तरी हे कधी भावना मनात ठेवली नाही आणि सतत काम करत राहिलो. मग जनतेनं म्हणले की बाबा तुम्ही तू जर उभारलास या नगरपालिकेला तर हे जे न निवडून येता तू काम करतो, जर निवडून आला त्यानंतर जे काही नगरपालिकेचे काम आहेत ते आम्हाला अजून सोपे होतील. त्याच्यामुळं पूर्ण जनतेनं मला आता समजा एक कामगार जवळपास दिवसातून पाचशे ते सहाशे रुपये कमवतो, तर त्या कामगारांना प्रत्येकानं कोणी शंभर कोणी दोनशे असे पैसे देऊन मला तिथं उमेदवारी लढण्यासाठी बळ दिलं.
खरोखरच अत्यंत दिग्गज, अत्यंत धनदांडग्यांच्या विरोधामध्ये जनशक्ती विरुद्ध मनीशक्ती या दोघांचा सामना उद्याच्याला बघायला भेटणार आहे. गोरगरिबांच्या पैशाचा लढा आणि श्रीम श्रीमंतांच्या पैशाचा लढा उद्याच्याला मता मताच्या पेटीतून विजय कोण होणार आहे हे आपल्याला तीन तारखेला दिसणार आहे. लोकांचं तुमच्यावर एवढं एवढं प्रेम आहे, पत्रकारांचं सुद्धा तुमच्यावर एवढं प्रेम आहे, पत्रकारांनी सुद्धा तुम्हाला चांगलं कव्हरेज दिलेलं आहे. हे आता सध्या तुम्ही चौदा वार्ड क्रमांक चौदा मध्ये उभे उभे आहात, तर तुम्ही सगळ्या पक्षाच्या म्हणजे जेवढे धन धनदांडगे पक्ष आहेत त्या धनदांडगे पक्षाच्या विरोधामध्ये तुम्ही उतरताय आणि तुमच्यासोबत अंबाजोगाईची पूर्ण जनता तुमच्यासोबत आहे, तर तुम्हाला कसं वाटतं?
खरं सांगायला गेलं तर कधी वाटलं नव्हतं, कल्पना बी केली नव्हती की एका गरीब घरातल्या मुलाला सुद्धा उमेदवारी भेटल आणि ती उमेदवारी आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पक्षांना आज माझ्यावर जिम्मेदारी दिली. आणि सतत लहानपणापासून म्हणायचे की निवडणूक म्हणजे पैसा लय लागते, पैसा निवडून यायला, तर वाटायचं की कधी आपण निवडून लढू शकत.
तर खरोखरच आज आपण जर बघितलं तर अत्यंत गरीब घरातून आलेला एक तरुण तडफदार ग्रॅज्युएशन झालेला मुलगा हा ह्या मुलावर अंबाजोगाईतल्या जनतेने विश्वास ठेवलेला आहे. बघूया ज्या पद्धतीनं उद्याच्याला धनशक्तीच्या विरोधात धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीचा विजय होतो का, हा आपण तीन तारखेला जो निर्णय येणार आहे तो निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. जेणेकरून ज्या पद्धतीनं आपण आज त्यांची मुलाखत घेतलेली आहे, त्यांची मुलाखतच नाही तर अंबाजोगाईतल्या ज्या ज्या लोकांनी त्यांना ज्या ज्या समाज घटकांनी त्यांना मदत केलेली आहे त्या लोकांची सुद्धा तीन तारखेच्या निर्णयाकडे लक्ष राहणार आहे. आणि निश्चित पत्रकारांनी सुद्धा आज त्या उमेदवाराला चांगलं कव्हरेज केलेलं आहे. पत्रकारांची सुद्धा तीन तारखेची जी अ, अपेक्षा आहे, ते अपेक्षा कशा पद्धतीने पूर्ण होताना दिसते का ते आपण तीन तारखेला बघूया. ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.